Hello guys, welcome to my new blog. तर आज आम्ही चालले म्हशाला, म्हशाची जत्रेला. पूर्ण आमची ऑफिसची गँग आहे MSCBतली. हे आपले साहेब आहेत, आपला दिनेश सर, आपले लाईन पण गगे का गायकर काका आणि तिकडे तुषार आहे आपला. आता डायरेक्ट भेटू म्हशामध्ये. इकडे रस्त्याला जाम धूल खायला लागेल.
प्रवास म्हणजे असा झाला की आठवण निघाली म्हशीची.
परत नाही आपला जर्नी चालू झाले. ही मागं गँग आहे आपली. ह्यो रस्ता लय खराब आहे, लय खराब, लय खराब. गॉगल द्यायचे का नाही? हे माझा गॉगल घेतले तर घेतले ना, वरच्या शानपणे बी करतात. हो दे ना. आमच्यान पण असा नमुना आहे, रात झाली पण काही तो गॉगल कारला नाही, मला दिला नाही. तसंच काला गॉगल गाडी चालूच आहे.
दिसतो का तरी दिसतो?
दिसते का? अरे तुझी कागल का गॉगल बघ कंचा घातले, तुला दिसतंय काय? लास्ट पर्यंत दिला नाही. आता मशान पोचू. पोचलो पोचलो एकदाची मशान पोचलो. ह्यो आपला नाना निघतच भेटले, मशामध्येच होता. 32.5 तासाचा प्रवास करून फायनली आम्ही पोहोचले या मशामध्ये. आमचं साहेब पण आमच्या जोडीले आहेत. ड्रेसिंग बिसिंग फुल. दोन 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 पॅन्ट फाटले, त्याचा विषय नाही, पण दोघं जणांना हरवला. टेम्पोला नाना काय बोलत होतो टेम्पोला?
साहेब जाले तो करतो गाडी खाली आहे.
आज आपल्या जोडीला पोलीसच आहे डायरेक्ट. चला पटापट चला. हे आपलं गायकर गायकर तुमचा प्रवास कसा झाला जरा आपल्या गाडी?
हा, काहीच सांगू नको. हा,
लाटणे बिटणे ना का चपात्या?
तिथे नंतर पण पहिले सांगा प्रवास झाला कसा आपला?
आता प्रवासाची बारी.
प्रवास कसा झाला?
प्रवास आहे, कंबर दुखते.
प्रवास म्हणजे असा झाला की आठवण निघाली म्हशीची. आपण बरं रस्ता म्हणू पुढच्या वेळेस.
पुढच्या वेळेस रस्ता.
अरे याला काय कामा धंदाच नाही, याला काहीच कामा धंदा नाही.
हे गायकर काका आणि दिनेदा दोघांची कंबर गेले.
बाईक होती त्यांची.
पोटबाई होती.
दिनादा होता हायाबुसा घेऊन
गायकर काकाची आहे उसा, गायकर काकाची होती ती.
आणि गग्या का होता कावासाकी घेऊन.
नाही, ती आमची गाडी होती एकदम सेफ. अजून साहेब आले नाही, साहेब मागे आहे ना कावा येतात. ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी जत्रा म्हशाची जत्रा. आपलं पार्टनर जाम दमल्यान, मी पण दमल्या. नाना काय बोलते नाना?
आता व्हिडिओ कर मग.
चालू जे, चालू जे व्हिडिओ चालू जे. दिनेदा नको आता, नको राहू दे, झोम नाही होणार असं. नंतर तू बघ बघ. काही घ्या त्याचा पत्ता नाही, फिरताव गावाला आले म्हशाला काही घेतला नाही. आता नाना बोलते म्हणा वासरू घ्यायचे, सकाळपासून म्हशामध्ये आहे, पण काही एक वासरू नाही.
वासरूच नाही भेटला आपल्याला.
गर्दी तर काही आवरी नाही. काय कर का नाही पाळण्यामध्ये बसणार?
आपल्याला जमलंच नाही या.
जमत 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 जमते. नाना बसले ना नाना?
नाही, मी पण नाही.
म्हणजे आम्ही दोघं जाऊ, दोघं जाऊ.
हे ज्यांना बसायचं ते पटापट बसा जा.
जा पडे जा, टाइम नका.
चल पटकन जाऊ, चल.
नाही जातो मला.
मना नको नाही आता, चल.
चला ना सगळे तुम्ही.
अरे दोघात जाऊ, चल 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 चल.
चला तुम्ही पण.
दोघांनाच पाठवले तुषार ना मी आहे दोन्हीला. तुषार भाई, तुषार भाई, तुषार भाई या पाळण्यान एकदम मस्त बसून तर घेतले. बघू आता कसं काय हिरो दिसतो बघ कसा. ना आम्हाला दाखवता ते
या आम्हाला द्या.
म्हसा जत्रा. इकडं पाळण्यामध्ये बसले हो, वरतून हो. आणि हा समोर आपला मंदिर.
मग देशील ना एक दिवशी?
आपली गँग गायब झाली, गायब झाली, कुठे गेली दिसा बी नाही, गायब झाले. झाला झाला झाला, चालू झाला, चालू झाला.
ओ मस्सा.
आपला तुषार अजून टाइम आहे. बाबा बाबा जरा झाला झाला, हळूहळू गडबड व्हायला लागली. इकडून झाली रे. हा यो इकडून वर्ष व्ह्यू काय खतरनाक दिसते हो. असं नाही बा, असं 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 आता वाटतंय पाळण्यामध्ये बसल्या या एक टांगरी तिकडे तुषारची बी इकडे पाहिजे. आता काही वाटत नाही मला.
बाबा कुणाल तू आला नाही रे, कुणाल आला नाही कुणाल. दिसत नाही रे आपल्याला काय. ओ बाबा बाबा बाबा, खतरनाक खतरनाक. आता वाटतं तरी का पाळण्यामध्ये बसले आहो, जरा सुसाट तरी आले आता. ओ बाबा, नशीब जेवून नाही आलो ना ते 100% उलटी असते. उलटी उलटी 100% असते जेवून आलो असतो ते. उलटा सुलटा याचा कार्यक्रम उलटा सुलटा आलो तिकडे. एंट्री घे एंट्री. बाबा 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 बाबा, ओ ओ ओ ओ, अरे बाबा बाबा, हुशार आहे. त्यात कोणतं जागा आहे? उलट्या सुलट्या उलट्या सुलट्या ते उलट्या मस्त. हा डेंजर आहे, डेंजर आहे. बस झाला, बस झालं. उलटी आले, उलटी आले बाबूला, उलटी आले. यांची कशी आवड झाले असेल इकडे, उलटा सुलटा उलटा सुलटा. उतरू का नको? खतरनाक खतरनाक. जेवून आलो असतो तर 100% उलटी फिक्स होती. खरं तुषार, हे बघ इथे आणि हे बघ तिथे आणि ते तिथे म्हणलं ते. हा मंदिर नाना पुरं चालले. ताजी ताजी मिठाई, मिठाई घ्यायची, मिठाई मिठाई काय करा का पटकन गावचं चांगली झाला खपला ना इकडे मागच बघाच आपल्याला पुरं कुठे निघले आपण.
झालं, झाली गर्दी आवरीत ना, बाकी काही नाही.
नाही, बावले घ्यायचे.
बावले घ्यायचे ना? हे अर्धे अर्धे किलोचं दोन आणि एक आजे अर्धा किलो. नाना बस झाला ना? अजून काही?
काय घ्यायचं?
मोहितने शेव सांगले, मोहितला शेव घ्यायची. ती तिथे मागे लाल शेव. फोन केला त्यांनी, बोलते की शेव घेऊन ये.
हो का?
बघूया का काय घ्यायचं?
मी बघतोय ते गाण्यांमध्ये पोट भरलेलं आहे माझं.
रताली भाजी ना.
रताली
मिठाई एक नंबर आहे, ताजी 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 ताजी. 1 किलो, अर्धा किलो नाही. मामाने सांगले आणि परत घरान
तो पण आहे ना.
मसाला येऊन खरेदी जाम झाली, फक्त मिठाई ना.
काय झालं?
आता जेवायला चला, मुरबाडला चालले आहो.
वासमीला गावशी.
आपले लाईनमन शिंगल्यांच्याकडे काय करा का गॉगल गावसाच आहे, चला.
हा गोगल गोगल काय भेटेल?
गोगल गोगल तुषार चला आता निघलो मशातून घरी जायला. जाम धूल खाल्ली, आता परत धूल खायची वेळ आले. आता मुरबाडला जायचे जेवायला. हे आपलं भाई अजून एक नवीन खरेदी केली गॉगल, जास्ती नाही, 100 रुपये, 100 रुपये. भेटू डायरेक्ट आता मुरबाडला शिंगले काकाच्या घरी. अवस्था जाम भारी झाली धूल खाऊन. आता आम्ही आलो शिंगले काकांच्या घरी. इथून आपले हे आपले शिंगले काका, त्यांच्या घरातून व्ह्यू बघा किती भारी दिसतो, तुम्हाला दाखवतो समोरच. शिंगले काका तलावाचं नाव काय आहे? आपला मुरबाडचा तलाव आहे. हा? कुठला?
शास्त्रीनगर तलाव.
शास्त्रीनगर तलाव मुरबाडचा. हॉलमधूनच एवढा भारी नजारा दिसतो. आता आपण जेवण खाऊन मुरबाडशी निघलो. ही सगळी आपली गँग आहे. हे आपले साहेब, हे शिंगले काका, पवार साहेब आपले.
पवार साहेब, साधे सुधे नाही पवार साहेब,
हो सर.
हारलेल्या पक्षाचे शरदचंद्र पवार,
शरदचंद्र पवार.
काकाच्या पक्षाचे आम्ही.
काकाच्या पक्षाचे.
मी शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे.
परत हारलेला पक्ष,
मी आपला उल्हास भोईर याचे
परत हारलेला पक्ष.
पक्ष.
आम्ही विनरच्या ह्याच्यातले, आम्ही विनरच्या ह्याच्यातले.
हाय मोदी साहेब.
हे विनरच्या ह्याच्यातले नाही, हे आपल्या शिंगले काका यांच्याकडे आज जेवाची सोय होती आपली.
अरे कुठे शिकले का? दिसले का गाड्या?
मग
सो एक नंबर झाली.
सोय एक नंबर ती.
सगळ्यांना आवडला तो एक नंबर. म्हणजे मेनू
आता डायरेक्ट ऑफिसला, ऑफिसच्या गाडी घेऊन मग घरी. ऑफिसला आलो होता. हे आपलं साहेब आहे तिकडं, भरत नाना, तुषारचा बाहेर आहे. आपला म्हशीचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक चांगलाच ब्लॉग घेऊन येऊ. चला बाय बाय. इथं आपला भरत नाना आहे मग साहेब.